मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता गावातील महिला सांगत असतात की सरपंचीनबाई, आता तुम्ही दोन शब्द काहीतरी बोला, त्यानंतर अनावरणसुद्धा आपल्याला करायचं आहे. त्यावेळी आता पिंकी म्हणते, अनावरण तर एकदम दणक्यात होणार, कारण खुद्द आमदारीनबाई इथे आल्या आहेत म्हटल्यावर त्यांच्याच हस्ते होणार. आता सुरेखा खूप घाबरते आणि म्हणते, नाही नाही, हे अनावरण वगैरे मी नाही करणार. त्यावेळी पिंकी हळूच म्हणते, नाही नाही काय, सारखं आपलं नाही नाही चाललंय, तो तुमचा मान. पिंकी म्हणते, मी सांगितल्याप्रमाणे उद्घाटन तर फक्त मावशीच करणार, असं म्हणून आता पिंकी पुढे नारळ फोडायला येते. आता तेथे हे दोघींची चांगलीच धांदल उडते, कारण पिंकी ही आता इकडून तिकडून सुरेखाच्या हातात ज्या हातकड्या असतात त्यामुळे तिला त्रास होऊ लागतो. आता पिंकी योग्य दिशेने येते आणि नारळ फोडणार असते. तेवढ्यातच सुरेखाला आठवतं की मी जर तेथे उद्घाटनाला गेले, ते बटन दाबलं, मलाच करंट लागेल आणि मीच जळून खाक होईल. या विचाराने सुरेखा खूप घाबरते आणि मनातल्या मनात विचार करू लागते, नाही मी नाही उद्घाटन करणार, मी नाही ते बटन दाबणार. तर पिंकी आता नारळ फोडून गणपती बाप्पा मोरया असं मोठ्यानेच म्हणते. इकडे छबी ही रूममध्ये असते, ती कपड्यांच्या घड्या व्यवस्थित घालत असते. तेवढ्यातच तिथे डॉल्बी आणि सत्या हे दोघेही येतात. त्यावेळी आता छबी विचारू लागते, काय रे, काय काम आहे आमच्याकडे? त्यावेळी एवढे गंभीर चेहरे तुम्ही इकडे का करून आलात असं छबी विचारू लागते. त्यावेळी सत्या म्हणतो, आम्हाला एक प्रश्न पडलाय. छबी हसूनच म्हणते, मग उचल की. तेव्हा ही कॉमेडी चालू नाहीये, आम्हाला खरंच काहीतरी गंभीर विचारायचे असं ते दोघेही म्हणतात. त्यावेळी तो आता लहानसा बदक ते दोघेही छबीला दाखवतात. तर छबी विचारू लागते, काय रे, हे खेळणं का घेऊन आलात तुम्ही दोघे इकडे? तेव्हा डॉल्बी म्हणतो, अगं छबीताई, आम्हाला हाच प्रश्न पडलाय, खेळणी आपण घरात कधी आणतो सांग बरं. त्यावेळी छबी म्हणते, एखादं लहान मुलं येणार असतं ना तेव्हा आणतो. असं म्हणून आता तिला तिच्या बाळाचे सर्व प्रसंग आठवू लागतात की ती प्रेग्नंट होती, परंतु घरातील लोकांमुळेच तिचं बाळ गेलं. पुढे आता छबी म्हणू लागते, अरे डॉल्ब्या, तुझं चाललंय तरी काय, मला कळतच नाही. आईने अजून तुझ्या आणि नीरीच्या लग्नासाठी परमिशन दिली नाही आणि तू लगेच खेळणी आणायला सुरुवात केली. त्यावेळी घरात कुणी प्रेग्नेंट आहे का असं छबी आता विचारू लागते. पुन्हा तिच्या प्रेग्नन्सीचं सर्व काही आठवत असतं. त्यावेळी ती खूप उदास होते. तर सत्या तिला आता समजावतो. पुढे आता ती रडतच म्हणते, स्त्री जेव्हा आई होणार असते ना सत्या, तेव्हा तिच्यासाठी तो आनंद खूप वेगळाच असतो, वेगळंच फील होत असतं आणि आपल्याच घरच्यांनी तो आनंद हिरावून घेतला. अरे खूप वर्ष झालं आमचं प्लॅनिंग चाललं होतं, कसं बसं बाळ राहिलं होतं, परंतु आमच्या सर्व स्वप्नांवर पाणी फेरलं गेलं. सत्या, मी अजूनही ते लहानसे कपडे जपून ठेवले आहेत. माझं नशीब चांगलं म्हणून पिंकी या घरात आली, भले रूप बदलून आली तरीही तिने मला बरं केलं. या मोठ्या प्रसंगातून तिनेच मला बाहेर काढलं. त्यावेळी सत्या म्हणतो, ती एक घटना होती, ती घडून गेली, आता आपल्याला पुढे जायला हवं ना छबी. डॉल्बी देखील आता छबीला समजावू लागतो. त्यावेळी आता छबी स्वतःला सावरते आणि मग म्हणते, ते सर्व जाऊ द्यात, परंतु आता घरात शेवटी पाळणा हलणार. म्हणजे चित्रावहिनी प्रेग्नेंट आहे का? सत्या म्हणतो नाही नाही, तसं नाही. त्यावेळी डॉल्बी म्हणतो हे खेळणं युवराजदादाच्या रूममध्ये होतं. अगं सकाळी जेव्हा चादर झटकली ना तेव्हा हे खेळणं माझ्या पायापाशी येऊन पडलं. त्यावेळी आता छबी म्हणते अरे याचा अर्थ तुम्हाला समजतो का, युवराज आणि पिंकी आपल्याला गुड न्यूज देणार आहेत. तेव्हा आता सत्या आणि डॉल्बीला खूपच आनंद होतो. त्यावेळी सत्या म्हणतो पण आपल्याला त्यांनी का नाही सांगितलं? त्यावेळी छबी म्हणते पिंकीची पिंकीगिरी अजूनही चालूच आहे म्हणायचं, ती आपल्याला अशीच कुठे सांगणार आहे, काहीतरी सरप्राईज देणार असेल. पण आपणही त्यांना डिरेक्टली विचारायचंच नाही, इनडायरेक्टली विचारायचं. त्यावेळी आता पिंकी वहिनी त्या उद्घाटनाला गेली आहे म्हटल्यावर काही प्रश्न नाही, परंतु युवराज दादा आहे ना, आता त्यालाच आपण जाऊन भेटूयात असं आता डॉल्बी म्हणतो. आता ते सर्वजण युवराजकडे जायला निघतात. तर इकडे पिंकी आणि सुरेखा या दोघीही उद्घाटनाच्या ठिकाणी असतात. त्यावेळी सुरेखाला आता उद्घाटन करायला सर्वजणी सांगतात. पिंकी आता खूपच फोर्स करू लागते. सुरेखा मात्र पूर्णपणे घामाघूम झालेली असते, घाबरलेली असते. तेव्हा ती म्हणते की मी नाही उद्घाटन करणार. त्यावेळी पिंकी म्हणते नक्कीच काही ना काही गडबड आहे. सुरेखा आता चक्कर येण्याचं नाटक करते. तेव्हाच खरं तर पिंकीच्या लक्षात आलेलं असतं. ती म्हणते पटकन डॉक्टरांना बोलवून घ्या आणि यांना पाणी प्यायला द्या. आता सुरेखाला पाणी देण्यात येतं खरं, परंतु सुरेखा मात्र आतून खूप घाबरलेली असते. कारण आता जर उद्घाटनाच्या वेळी ते बटन तिने दाबलं तर त्यामध्ये करंट असतो आणि पिंकीऐवजी सुरेखा जळून खाक होणार असते. दुसरीकडे बापूसाहेब हे फोनवर बोलत असतात. त्यावेळी सुशीला मात्र त्यांच्या पाठीपाठी करत असते. म्हणते की हो मी तुमच्यासाठी मिसळ बनवली आहे नाश्त्याला, चला ना पटकन. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात माझं ना ढोलकं झालं आहे ढोलकं, मी जर आता तुमच्याबरोबर तिथे नाश्ता करायला आलो तर मग त्या सुरेखा देवींना राग येईल आणि जर त्यांच्याबरोबर केला तर तुम्हाला राग येतो, मी काय करायचं सांगा बरं. त्यावेळी आता सुशीला म्हणते ती सुरेखा तर पाहिजे इथे ते पाहण्यासाठी, चला ना हो. मग सुरेखा कुठे गेली असं बापूसाहेब विचारतात. तेव्हा ती म्हणते की घाटवाडीच्या मुलीने तिला उद्घाटनाला नेलं आहे, तिकडे त्या शौचालयाचं होतं ना उद्घाटन तिकडे. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात की हे हातकाडे वगैरे प्रकरण काय आहे. त्यावेळी आता सुशीला म्हणते की अहो त्या घाटवाडीच्या मुलीची आणि माझी युती झाली आहे, माझ्या संसारासाठी मी घेते थोडी तिची मदत, काय करायचं त्यात. त्यावेळी चित्रा हे सर्व बोलणं ऐकते आणि म्हणते की आत्ता समजलं, तरी वाटलंच होतं या दोघींमध्ये युती आहे म्हणून. इकडे आता सुशीला सारखीच आग्रह करू लागते की आजच्या दिवस तुम्ही मीटिंगला जाऊ नका, माझ्याबरोबर वेळ घालवा प्लीज. साहेब म्हणतात एवढे आग्रह करता आहेत तर ठीक आहे, मी आता जावई बापूंना सांगतो एवढी मीटिंग अरेंज करायला. ठीक आहे असं सुशीला म्हणते आणि बापूसाहेबांना घेऊन जाते. सुशीलाला आता खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळी चित्रा आता म्हणते म्हणजे यांचं असं गुटुरगू चाललं होतं का. आता मला काहीतरी करायलाच हवं. या कबुतरांचं नक्की काय बोलणं चाललंय ना ते मी बघतेच आता, असं म्हणून ती आता दाराला कान लावून सर्व बोलणं ऐकत असते. पिंकी आता सुरेखाला विचारते, काय मावशी आता वाटतंय का बरं तुम्हाला? सुरेखा म्हणते, अजूनही मला बरं वाटत नाहीये. पिंकी म्हणते, आपण बाकीचे कार्यक्रम उरकून घेऊयात आणि मग सुरेखा मावशींना बरं वाटलं की मग आपण उद्घाटनाचा कार्यक्रम करून घेऊयात. तेव्हा ठीक आहे असं सर्व महिला आता म्हणतात. पिंकीने आता सुरेखाचा डाव बरोबर तिच्यावरच उलटवलेला असतो. इकडे युवराज आता किचनमध्ये काम करत असतो आणि नाचरे मोरा आंब्याच्या बनात नाचरे मोरा हे गाणं म्हणत असतो. त्याचवेळी तेथे छबी, डॉल्बी आणि सत्या हे तिघेही येतात आणि त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. तेव्हा तो गॅस पटकन बंद करून विचारतो, काय हे म्हशीसारखं का पाहताय? आता युवराज म्हणतो, चला सर्वांनी गुलाबजामुन खाऊन घ्या. त्यावेळी आता आहा गुलाबजामुन वगैरे काय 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 चाललंय तुझं असं ते तिघेही विचारू लागतात. तेव्हा आता युवराज म्हणतो, काय चाललंय म्हणजे? तेव्हा डॉल्बी म्हणतो, मला सकाळीच समजायला हवं होतं. आता ते तिघेही युवराजची खूप गंमत करत असतात, तर त्यालाच खरं तर काही माहीत नसतं. इकडे एक ताई ह्या पिंकीने गावामध्ये दारूबंदी केली, व्यसनमुक्ती केली हे सगळं काही सांगत असते. पिंकीने जी काही कामं सक्सेस करून दाखवलेली असतात त्या कामांचा पाढा वाचून दाखवत असते आणि म्हणते की अशा सरपंचबाई पुन्हा होणे नाही. पिंकीला आता खूप आनंद झालेला असतो. सुरेखाच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी असतं. तर पिंकीचा सत्कार आता साडी आणि श्रीफळ देऊन होतो. त्यावेळी पिंकीचा विजय असो, सरपंचीनबाईचा विजय असो असं सर्वजण आता घोषणाबाजी करत असतात. त्यानंतर त्या ताई ह्या सुरेखाचं देखील अभिनंदन करतात आणि बरं झालं या धाकल्या आमदारीनबाईसुद्धा आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्यात. आता सुरेखाचा देखील साडी श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येतो. दुसरीकडे सर्वजण आता युवराजला विचारतातच की पिंकी वहिनी प्रेग्नेंट आहे का? युवराज म्हणतो, तुम्हाला हे कुणी सांगितलं? अगोदर या डॉल्ब्याला ना बाहेर काढा, मग तुम्हाला सर्व काही सांगतो. आणि पिंकी वहिनी प्रेग्नेंट नाही आहे असं काही नाही आहे, पुढचं मी तुम्हाला हा डॉल्बी बाहेर गेल्यानंतरच सांगतो. डॉल्बी म्हणतो, का माझंही लग्न झालं आहे? युवराज म्हणतो, दाढी आली का अजून लग्नाचा विषय काढायला? तेव्हा आता डॉल्बीला लगेच सत्या आणि छबी हे दोघेही बाहेर काढतात. आता इकडे पिंकीला सर्वजणी बोलायला सांगतात. पिंकी आता आपलं मनोगत व्यक्त करत असते. तर सुरेखा म्हणते की आज काहीही झालं तरी या पिंकीपासून मला सुटका करून घेतली पाहिजे, कारण मी मरणार नाही. मरणार तर फक्त ही पिंकीच मरणार, कारण की मला या पिंकीचा गेम करायचाच आहे. आता ही हातकडी कशी सोडवायची हाच प्रश्न तिला पडतो. पण आता तिच्या केसांमध्ये जो क्लिप असतो त्या क्लिपने ती ती कडी उघडण्याचा प्रयत्न करते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुरेखा म्हणते की काहीही होऊ द्या, पिंकी ही जळून खाक होणारच, त्यामुळे मला काही टेन्शन नाही. मग त्यानंतर आता पिंकी आणि सुरेखा या दोघीही आता उद्घाटन करण्यासाठी तेथे जातात. तर दुसरीकडे आता ही फोनवर बोलत असते की लिटल चौबाईंचा बंदोबस्त तुम्ही केला आहे.
अरे वा, किती छान! नेमकं हे बोलणं आता सर्व काही युवराज ऐकतो आणि तो चित्राला जाब विचारू लागतो. चित्रा आता सर्व सत्य सांगते. त्यावेळी आता युवराज मात्र पिंकीला वाचवण्यासाठी तिकडे धाव घेतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.